बाहेरून असं वाटत नाही की एवढी जागा असेल, पण आतमध्ये बघा.
हा.
आणि पेंटिंग काढल्यामुळे एकच नंबर वाटतंय सगळं, या साईडला या साईडला. नमस्कार मित्रांनो, मी अमोल. तर स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो, मागचा व्हिडिओ तुम्ही बघितला असाल, आपण आचऱ्यामध्ये होतो, आचरा तोंडवळी तळाशीलमध्ये, आणि आता पण तिकडेच आहे. मागच्या वेळी कॉम्पिटिशनसाठी आलो होतो आणि आज आपण आलो आहे आरुश्रीसाठी स्पेशल, कारण काल होती आपली Anniversary आणि तिला कुठेच घेऊन गेलो नव्हतो. तर आपण आलो आहे वैशालीज capsule रिसॉर्टला, गौरवदादाच्या. खूप दिवस झाले गौरवदादा पण बोलवत होता, पण यायलाच मिळत नव्हतं. 200Kच्या टाईमला पण बोलवत होता. तर आज विचार केला की Anniversaryसाठी आरुश्रीला इकडेच घेऊन येऊया, कारण लास्ट टाईम आम्ही आलेलो तेव्हा खूप भारी वाटलेलं आणि जेवण तर एक नंबर बनवते वहिनी.
हा.
तर आता आम्ही आलो आहे, तर तिकडची टुर्नामेंट संपवून आता हा व्हिडिओ सुरू करतो आहे. तर आता आपण आतमध्ये जाऊया आणि बरेच बदल झाले आहेत ते पण तुम्हाला दाखवतो. मागच्या वेळी एक वर्षापूर्वी आपण आलेलो, आपण थोडे लेट आलो आहे जेवायच्या टायमिंगला. तर आत्ता आपण डायरेक्ट जेवूया आणि त्याच्यानंतर तुम्हाला हे सगळं रिसॉर्ट दाखवतो. चला पटापट व्हिडिओला सुरुवात करूया. तर आता ना कॅप्सूल पहिले 1 2 3 4 5 होते आणि आता एक्स्ट्रा 1 2
अच्छा, ओके. हा, मी बघितलंच नाही, एवढं लक्षच नाही पडला.
वाढले. इकडे 2 आहेत एक्स्ट्रा आणि त्या साईडला पण 2 बांधतायत त्या साईडला पलीकडे.
कुठे? त्या साईडला पण बनताय का?
हां, तर आता वाढतायत.
ओके. हा.
आणि आतमध्ये रूम छोटा वाटतो, पण आतमध्ये गेल्यावरती तुम्हाला दाखवतो केवढा मोठा आहे तो. आणि इकडचं वातावरण पण भारी आहे. त्या साईडला समुद्र आणि या साईडला नदी.
आणि समुद्र पण लागतो.
नंतर तुम्हाला दाखवतो, आपण खालती फिरूया. तर मित्रांनो, आपल्यासोबत आहे गौरव दादा.
हं.
लास्ट टाइम पण आपल्याला बोलवत होता, 200K झालेले तेव्हा, तेव्हा काही यायला नाही मिळालं. तर आता Anniversaryसाठी तरी आलोय.
हां.
तर मागच्या वेळी आपण आलेलो तेव्हा 5 होते कॅप्सूल्स, आता थोडे वाढत आहेत.
वाढतायत, काम चालू आहे.
हां, येस. टोटल आता किती होणार आहेत?
रनिंगमध्ये अजून 5 होणार आहेत.
ओके
हां, अजून 5 तयार होणार आहेत. हे 5 आहेत, अजून 5 होत आहेत.
ओके ओके.
होईल लवकरात लवकर काम.
इकडचं लोकेशन पण खूप सुंदर आहे. या साईडला समुद्र, बीच आणि या साईडला नदी, तर खूप भारी लोकेशन आहे.
हं.
आणि लास्ट टाइम पण आपण आलेलो तेव्हा खूप भारी वाटलेलं.
हां.
जर इकडे कोणाला बुकिंग करायची असेल तर कॉन्टॅक्ट नंबर काय आहे?
9405884283.
ओके, तर भारी वाटतंय. आता पेंटिंग वगैरे पण झाली आहे, त्याच्यामुळे भारी वाटतंय इकडे.
हां. ओके.
तर मित्रांनो, ही आपली रूम आहे, कॅप्सूल. अरे वा, मस्त.
घेतली.
लास्ट टाइम असं काय नाही होता, आता पेंटिंग वगैरे काढली आहे, आता भारी वाटतंय.
पेंटिंग. हा.
तर आतमध्ये किती जागा आहे बघा.
भरपूर मोठा तसा.
बाहेरून खूप छोटं वाटतं, पण आतमध्ये बघा पूर्ण बेड राहून पण साईडला जागा उरते.
हो.
पूर्ण गोल आहे, राऊंड, काहीतरी वेगळा वाटतं ना. <laughs> मस्तपैकी पेंटिंग काढली आहे. इकडे AC फुल, कपडे वगैरे ठेवण्यासाठी.
कपाट, या साईडला टॉयलेट बाथरूम असणार आहे. वा, मोठा आहे, मस्त, खूप जागा आहे ना. आतमधून भारी वाटतं, बाहेरून असं वाटत नाही की एवढी जागा असेल, पण आतमध्ये बघा.
हा.
आणि पेंटिंग काढल्यामुळे एकच नंबर वाटतंय सगळं. या साईडला, या साईडला भारीच. अशी टोटल आता सध्या तरी 5 आहेत, पण काम चालू आहे, त्याच्यामुळे मस्तपैकी जागा होणार आहे.
पाच आहेत. म्हणजे 10 होतील टोटल.
हा हो, मस्तच.
10 होतील टोटल.
चला आता आपण आता दुपारच्या टाइमलाच पोहोचलोय, त्याच्यामुळे आता डायरेक्ट जेवूया, त्याच्यानंतर संध्याकाळी बीचवरती जाऊया.
हो.
तर दुपारचं जेवण आलंय, चिकन.
हम्म.
तर अशा प्रकारे आहे. हे काय आहे ग? अंडा करी,
हे अंड आहे, अंड करी.
अंडा करी.
आणि हे काय आहे? रस्सा वाटतं चिकनचा.
रस्सो, चिकन रस्सा,
रस रस.
हा.
चिकन सुक्का, चपात्या आणि राईस नंतर येईल.
हे मेन म्हणजे कोकम कढी, सोलकढी.
काय? हा, कोकम सोलकढी.
नंबर.
सोलकढी एक नंबर.
सोलकढी टेस्ट कशी आहे?
काल यांनी खूप लाभ घेऊन घातला ना.
एक नंबर आहे. मी रस्साच खाल्ला अजूनपर्यंत, पण छान लागलाय.
ओके, चला जेवण घेऊया पटापट.
आपल्याला जाऊचा पण आहे.
आणि आपल्यासोबत आहेत आता सचिन साळकर आणि पराग कुबाल, <laughs> दोन युट्यूबर. हे पण ह्याच्यासाठी आले आहेत, कॉम्पिटिशनसाठी KXCची.
छोटे.
Anniversary party.
आणि अमोलचे ए अरे ही नाही पार्टी.
आणि पार्टी खातात आमच्याकडून. <laughs> तर हीच तुमच्यासाठी पार्टी आहे आज.
नाही पार्टी मग हे आमका फुकट हा.
<laughs> मग ओके, हा <laughs> पार्टी देऊया.
चालत.
तर हे पण फिशिंग कॉम्पिटिशनसाठी होते कालपासून इकडेच.
मजा येईल.
मजा येईल ना?
जबरदस्त.
चला तर आता पटापट जेवण घेऊया.
जाम मजा येईल.
वहिनी इल्यात. जेवण तुम्ही बनवलात ना?
हो.
मस्त झाला एकदम.
सुंदर झाला हो.
<laughs>
धन्यवाद. गौरव गेला आमचे ना एकदम. आम्ही सावंतवाडीला होतो ना, तर
हां हां हां,
हम्म.
आमच्यावर दोन ते नागपूरचे दोन पोरं होते तिथे कॉलेजला.
ओके.
मग आम्ही ज्या रूममध्ये राहतो तिथेच आमच्यावर राहायचं.
हम्म.
तर त्यांची आई वडील आम्हाला भेटायला म्हणून येतात, तर त्यांनी 4 दिवस बुकिंग केला एक रूम,
हम्म.
अच्छा, त्यांना आणायला गेलाय.
म्हणून त्यांना आणायला गेलाय तो.
ओके,
तो बोललो कोणतरी.
अच्छा.
जेवण संपला. कसा होता?
एकदम मस्त.
चांगलं होतं. ह्याच्या आधी पण येऊन गेलो, पण
होय का?
हां,
जेवणाची टेस्ट एकदम भारीच असा.
आणि हा पण ती असणार वैभव मालवणकराची बहीण पण त्याच्यात तुझा ना.
वहिनी भारी करतात. दुपारचं जेवण झालं आणि त्याच्यानंतर थोडासा आराम केला आणि आता जरा बीचवरती जाऊया. एकदम हाकेच्या अंतरावरती बीच आहे. हा रोड क्रॉस केला की पलीकडे बीच. आज आपल्याला आचरा तळाशील तोंडवळी बीचवरचा सुंदर असा सनसेट बघायला मिळणार आहे.
हस्की नाव आहे की हस्की?
हस्की जात आहे, तसा त्याचा चेहरा दिसतोय.
अच्छा, ओके.
होय ना रे?
हा हा हा.
हस्की सारखं दिसतं ना बघा. ए अडे बघ, चावा नको स्वतः. बघा तिकडे रिसॉर्ट आणि इकडे लगेच बीच. आणि
आपल्याला कंपनी देतोय हा.
<laughs> आपल्यासोबत हा आलाय.
या.
हॅलो, भारी आहे ना?
हम्म.
शांत आहे. ये रे बाबडी.
बीचवरचं लोकेशन बघा, एक नंबर. आणि हा एरिया सुद्धा capsule रिसॉर्टचाच आहे, इकडे तुम्ही खेळू शकता. लास्ट टाइम आपण सगळेजण होतो, त्याच्यामुळे इकडे व्हॉलीबॉल खेळत होतो. आणि इकडे पण तुम्ही मस्तपैकी आराम करू शकता. हे बघा. तर काल आमची Anniversary होती, पण कालच्या दिवसभरात मी इकडेच अडकलेलो, त्याच्यामुळे जास्त कुठे फिरायला नाही मिळालं. काल संध्याकाळी गेलो होतो घरी, तेव्हा केक वगैरे आणला होता. हिनेच सगळं आणलं होतं, केक आणि बिर्याणी. तर हिच्या चॅनलवरती तो व्हिडिओ आला असणार, पण मला काहीच करायला मिळालं नव्हतं. तर म्हटलं आज हिला घेऊन इकडेच येऊया आणि इकडेच आपलं काम होतं. कॉम्पिटिशन पण आज दुपारीच संपली, त्याच्यामुळे काम पण झालं आणि इकडे आता आम्ही थांबलो आहे, त्याच्यामुळे मस्तपैकी हा सनसेट बघायला आलोय. हवा जास्त असल्यामुळे आवाज थोडासा कमी येईल, पण वाटतंय एक नंबर सुंदर असा सनसेट बघायला मिळतोय. <laughs> परवाच्या दिवशी मी बघितला पण एकटाच होतो, पण आज बघा या साईडला थोडे पर्यटक आहेत, या साईडला पण थोडेसे आहेत.
फोटो काढताय.
पण या बीचला खूप गर्दी कमी असते. आज रविवार आहे तरी पण गर्दी बघ कमी आहे.
हा.
फक्त 2 दिवस जास्त होती, कारण सगळे हे होते, स्पर्धक होते. आज स्पर्धा संपली आहे.
हम्म.
आणि हा जो बीच आहे ना तो असा लांब लचक आहे पूर्ण आचऱ्यापर्यंत, म्हणजे जवळजवळ 15-16 किलोमीटरचा हा बीच आहे पूर्ण इथून तिथपर्यंत.
बापरे.
हां, तिथे एक मध्ये नदी आहे, त्याच्यामुळे बीच संपतो. पण या साईडला पूर्ण असा आचऱ्यापर्यंत आहे, 16-1 किलोमीटरचा आरामात आहे. भारी ना. तर ही जी स्पर्धा होती ना, आम्ही जी शूट केली ती इथून तिथपर्यंत होती.
आपण तिकडे गेलेलो का? आपण तिकडे गेलेलो का?
हां, समोर ना तिकडे खडकं दिसत आहेत ना, तो आयलंड आहे, कवडा आयलंड.
हा.
आणि तिकडे आपण गेलेलो, बोटने गेलेलो, डॉल्फिन बघितले.
आपण गेलेलो ना? कॅप्सूललाच होतो ना मागच्या टायमिंगला, एक वर्ष झालं.
हां, गेल्या वर्षी गेलेलो, कॅप्सूलला होतो आणि तिथून ना तिकडे गेलेलो, डॉल्फिन वगैरे बघितले मस्तपैकी.
हा, गेल्या वर्षी. हा.
आणि आज आपण परत एकदा कॅप्सूलला आलोय. नाईट व्ह्यू बघा, वाजले संध्याकाळचे 7 आणि मस्तपैकी लाईट्स लागल्यात मस्त. इकडे पार्किंग एरिया पण आहे मस्त, इकडे तुम्ही कार लावू शकता, इथे तिथे पुढे पुढे असे. आणि हे सगळे कॅप्सूल्स आहेत. नाईटला पण भारी व्ह्यू आहे. तर इकडे दादा आणि वहिनी आहेत. तुम्ही कुठून आलात?
नागपूरवर.
नागपूर.
नागपूरवरून आले आहेत. आणि तुमचे कोण मित्र?
माझे मित्र नाही, माझे खूप जुने, तसं बघायला गेलं तर माडखोलला माझं हॉटेल होतं तेव्हापासूनचे ते माझे तिथे, म्हणजे त्यांचा मुलगा आमच्याकडे मेसला होता, तेव्हापासूनचे संबंध आहे.
अच्छा, ओके. तर नागपूरवरून आलेत एवढ्या लांबून.
5-1 वर्ष झाली,
कसं वाटलं तुमका मालवण वगैरे? याच्या आधी आलात?
नाही, पहिल्यांदा.
पहिल्यांदाच आलात? अरे वा. मग जेवण वगैरे कसं होतं?
आज दुपारीच आलोय आम्ही आणि आता साधं जेवण घेतलं आम्ही.
अच्छा,
छान, खूप छान वाटलं.
3-4 दिवस स्टे आहे इथे.
ओके. म्हणजे सगळं फिरा मस्तपैकी मालवण.
खूप छान वाटलं. हो हो, आम्ही ऐकलं होतं की छान आहे कोकण फिरण्यासारखं आणि मुलगी इथे येऊन गेली आहे माझी, थांबून गेलेली आहे, म्हणून आम्ही आलेलो इथे पाहायला हे सगळं.
<laughs> हां, अच्छा, ओके. अरे वा, मस्त मस्त. चला, तर या साईडला पूर्ण असे कॅप्सूल्स आहेत आणि आता आतमध्ये जाऊया, किचन वगैरे दाखवतो तुम्हाला.
तू पण टाक तुझ्या ब्लॉग मध्ये घे.
इकडे मस्तपैकी चेंज वाटतोय. लास्ट टाइम आलेलो तेव्हा इकडे काही नव्हतं, आता पेंटिंग बघा मस्तपैकी.
तिथून सुरुवात कर. हे हो ना, सेल्फी पॉइंट आहे केलेलो धरून उभं राहायचं, फोटो काढायचं.
अच्छा ओके, सेल्फी पॉइंट सुरमई.
अच्छा, बरोबर.
हा रे मस्त
समजलं काय?
हो,
15 किलो.
भारी वाटत.
आणि खरी वाटते ती. हा, आयफोन मधनं हे
हा
हो.
केली ना एकदम खरी.
फोन मध्ये खरी वाटणार. त्या साईडला सिटिंग एरिया, इकडे जेवण असतं.
तिकडची लाईट
आणि हे बघा पेंटिंग बघा, एक नंबर.
दशावतार कोकणी.
दशावतार जो मूवी आलेला ना त्याच्या रिलेटेड पेंटिंग आहे, लांबून दाखवतो.
कोकणी दशावतार. बाबुली मेस्त्री.
थांब आता मदत.
हे बघा, एक नंबर पेंटिंग काढली आहे. चालू आहे काम अजून, वरच्या साईडला काढायची बाकी आहे.
आणि हे सगळं केलंय कोणी?
आणि कॅप्सूल, हा कोणी कोणी काढली?
हा माणूस. हा, प्रथमेश पारकर, राजापूरचा आहे.
अरे वा, राजापूरची. अरे वा, मस्त काढली आहे, एक नंबर.
Thank you. ही सुरमई मला खूप आवडली त्यांनी काढली.
बघा हा सुरमई भारी वाटते.
ते ऑर्डर
आणि आतमधलं जे पेंटिंग आहे रूम मध्ये तुझ्या, ते पण ह्यांनीच केलंय पूर्ण.
हा हा कॅप्सूलच्या आतमध्ये. हा अरे वा, एक नंबर, एक
ते केलंय ना,
अच्छा.
नंबर, <laughs> मस्तच.
15-20 दिवस झाले इकडे आहे.
हा वा.
हा,
तर आता आपण जाऊया किचन मध्ये, <laughs> काय चालू आहे बघूया. तर इकडे सगळेजण आहेत, <laughs> तयारी चालू आहे.
जेवणाची तयारी.
आज काय काय आहे जेवण?
आज चिकन आहे, मासे आहेत, ऑर्डर प्रमाणे बनवतो.
ऑर्डर प्रमाणे.
काय सांगतील तसं बनवतो.
ओके, जेवण एक नंबर बनवतात वहिनी, म्हणजे सगळ्याच जणी असतात इकडे हेल्प करायला.
हो, धन्यवाद. हो.
काम चालू आहे बघा. तर आता जेवण जेव्हा येईल तेव्हा पण मी सांगेनच नक्की कसं झालंय ते. आम्ही आता बीच साईडला आलोय, समोर बीच आहे आणि इकडे मस्तपैकी <laughs> दादा म्हणतात माका घेऊ नको, तर इकडे मस्तपैकी बसून तुम्ही स्नॅक्स खाऊ शकतास.
मका घेऊ नको. ह्यांच्यामध्ये कसं आहे सनबाथ बेड
हा सनबाथ.
नाही हो, सनबाथ बेड आहे.
हा
जो कशासाठी असतात? सकाळी आंघोळ करून भिजून येतात ना,
हा.
हा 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 भिजून
होय.
झोपायचा आणि मग
आल्यानंतर झोपायचं. <laughs>
हे घ्यायची सूर्याची किरण घ्यायची अंगावर आणि मग जाऊन
सूर्यकिरण. <laughs> मस्त एरिया एकदम. इकडे तुम्ही व्हॉलीबॉल पण खेळू शकतास.
आंघोळ करायची आणि मग चेकआउट.
मस्त. काय म्हणतं, कसा वाटला?
भारी आहे. मी फर्स्ट टाइम आलेले ते मला खूप आवडलेलं.
सगळेजण होते ना, <laughs> मजा करूक मिळाली.
हा, सगळेजण
आता दोघेच जण आहे.
आता ग्रुप नाही हा.
<laughs> ग्रुप
<laughs>
नाही, तरी पण छान आहे.
असलो की पण मजा येत.
हो.
पण कोणा कसा,
हो, ग्रुपने आला तर एकदम उत्तम, भारीच.
पण कोणा कसा एकत्र
हा.
घरातली तरी फॅमिली पाहिजे.
हो.
हा आपले स्नॅक्स आलेले आहेत. वा मस्त, thank you.
<chuckles>
<laughs>
हा,
मोबाईल तुमचाच आहे ना?
काय?
माझा.
अरे हा मोबाईल थेट ठेवून दिला.
फुल झालेला charging.
Okay, thank you.
<laughs> Okay thank you.
अजून काय लागलं सांगा.
हो हो.
हो हो, याच खूप असा आमच्यासाठी.
<chuckles>
<laughs> फ्रेंच फ्राईज आणि सॉस आणि थम्सअप.
हम्म.
मस्त.
मस्त.
दादा बोललो की तुमका इकडेच आणून देतोय, तुम्ही जाऊन फक्त बसा.
हा, म्हणजे आमच्यासाठी ना असं सगळ्यांसाठी.
<laughs> तर इकडे आणून दिलंय. हा, सगळ्यांसाठी तो असंच करता.
हा.
लास्ट टाइम पण इलेलो ना तेव्हा पण असंच करत होतो.
हो, आणि लास्ट टाइमला आपण सगळे फ्रेंड्स लोक होतो, त्याच्यामुळे एकदम फुल ऑन राडो, व्हॉलीबॉल वगैरे सगळं खेळलेलं.
हो, फुल मजा. सगळा संगीत खुर्ची वगैरे खेळलेलो आम्ही सगळेजण होतो तेव्हा, मजा येलेली.
हा, संगीत खुर्ची वगैरे हो. तुम्ही लोक पण जसं काय काय एन्जॉय करू शकता.
हा, एन्जॉय करू शकता. आणि दादा एक नंबर असा, पूर्ण असं लक्ष देऊन सगळी काम वगैरे करता.
हो. हम्म.
तर चला आपण पटापट आता हे स्नॅक्स खाऊया, <laughs> फ्रेंच फ्राईज येवा खाऊ.
येवा खाऊ.
तर मित्रांनो, आरुश्री तयार होते आणि हा जो ड्रेस आहे ना तो एका वर्षापूर्वी घेतलेला ना, तेव्हा घेतलेला.
हम्म.
आता तो थोडासा छोटाच पडतोय, <laughs> जाड झाली त्याच्यामुळे, तरी पण घातलाय तिने.
<laughs> ते बरोबर होता. हा,
तर आता पटापट बाहेर जाऊया. बाहेर सगळेजण आलेत, लकी दादा आणि मंदार पण आलेत. तर बाहेर जाऊन आता केक कापूया.
मला असं वाटलं की बरोबर होईल, कारण स्ट्रेचेबल होता ना म्हणून.
आता तू थोडासा असं झालं हेवी.
हेवी झालंय हा.
<laughs> चला पटापट बाहेर जाऊया.
पण तसं चांगलं आहे, असं लॉंग आहे, बाकी काय एवढं हे नाही आहे. हाताला पण असं बरं आहे असं.
चांगलं आहे, चांगलं आहे. तर मित्रांनो, या साईडला केक आणलाय दादाने आणि आपले मित्र आलेत मंदार शेटे, विराज वेटे आणि लकी दादा.
विराज वेटे.
लकी दादा, हा <laughs>
हा, sorry sorry. Happy wedding anniversary.
Thank you.
Belated. लग्नाला एकत्र होतो.
हा.
नाही, गेल्या वर्षी पण आपण इकडेच एकत्र होतो, मजा केलेली.
नाही.
हा, पण तेव्हा Anniversary नव्हती ना, ही फर्स्ट आहे
नाही.
नाही, लग्न झालेलं तेव्हा, एक महिना झालेला.
ना, फर्स्ट. हा, लग्न झालेलं फर्स्ट Anniversary.
<laughs> तर मस्तपैकी इकडे केक आणलाय गौरव दादाने.
<laughs> आता लवकरच दोघांचे तीन होऊ दे.
<laughs> कसा हलता ना.
पालव पालव बा. चल बस, तू इथे बस. बसा.
तयारी केलं ना मस्तपैकी. आणि मी असोच इलोय हात आलीत.
मला वाटलं तुम्ही शर्ट ठेवला तिथे.
काय काय माचीस.
ओके.
तर मित्रांनो, केक एक नंबर होता, मस्तपैकी. हे खाल्लं, मस्त टेस्ट एक नंबर आहे.
छान आहे ना?
चॉकलेट असा, पण इतर वेळी मी जास्त चॉकलेट केक खात नाही, पण याची टेस्ट मला आवडली.
जेरी
दादा घ्या ना केक घ्या.
हा, तर इतर वेळी आपल्याला गौरव दादा भेटतात, पण
हे बाई असंच राहिलं.
अरे बापरे.
यावेळी आपल्याला दुसरे दादा भेटलेत.
नवीनच बन.
<laughs> तुम्ही मुंबईला असता?
हे ओनर आहेत नाही,
नाही, मी कोल्हापुरात.
कोल्हापूरला.
कोल्हापूरला.
ओके.
हे ओनर आहे तिथले.
हो तेच, इतर वेळी आपल्या फक्त गौरव दादाच भेटतात, पण आपला नशीब चांगला.
आम्ही म्हणजे व्हिडिओ बघतो कायम. आता प्रत्यक्ष बघायची वेळ आली.
<laughs> Thank you. हो, thank you.
Zeb Thumb 650 is now disconnected.
चला
चला
हो.
जेवायला या.
आता जेवायचं आहे. वहिनींनी मस्तपैकी जेवण बनवलंय.
केक आवडला. भारी.
आणि हे दादा पण आहेत, यांची बोट आहे ना?
ओ दादा
बोला ना, सांगा ना जरा.
बोट आहे.
केक घ्या या.
केक घ्या. चला, रात्रीचं जेवण आलंय.
हा, व्लॉग चालू.
<laughs> तुम्ही पण बसा आता आमच्या बरोबर.
नाही, मी बसणार, तुम्ही जेव्हा आधी.
<laughs>
घ्या ना तुम्ही पण.
नाही, मी
तर प्रॉन्स आहेत, प्रॉन्स थाळीच आहे ना.
हा, ह्याच्यामध्ये पापलेट आहे.
आणि हिला पापलेट, भारी. <laughs> मजा तुझी.
तुम्ही खाताय तर खा ना.
तर नाही, मी मासे नाही खात, त्याच्यामुळे म्हणजे फ्राय केलेले खात नाही, ऍसिडिटी होते म्हणून. नाहीतर मी आधी खायचो.
मग हे कसं फ्राय केलेलं खाता?
हे आवडतं मला. <laughs> आणि काय नाही होते ना. वा मस्त. असं वाटत नाही की कुठे आम्ही दुसरीकडे गेलो, असं वाटतं घराकडेच आहो. <laughs> सगळेजण असे मस्त हे करतात. वा, चला जेवण घेऊया.
माका तिकडे मी येऊचा एकदा अजगणीत येणार आहे.
हा, कधी येतात आमच्याकडे?
माका ती जागा बघूची आहे जिकडनं तू वायफायची लाईन खेचत घेऊन इल्ल.
हा हा, <laughs> सगळेजण बघतात तिकडे. बेळण्यातून पलीकडे आचरा रोड आहे ना.
म्हणजे ती आपण ब्रिज क्रॉस केल्यावरती ना बेळण्याचो ती जी नदी आहे
हा, पुढे एक वाडी लागते. हा, तीच नदी
ती क्रॉस म्हणजे त्याच्यातनं तू हे करून वायर घेऊन गेलं पलीकडे.
क्रॉस. हो. <laughs>
का माका ह्यानी स्टोरी सांगितलेलं की त्याच्याकडे तर वायफाय पण नव्हतो, डोंगरात जाऊन व्हिडिओ खायतो अपलोड करायचो बाहेर येऊन, नंतर वायफायच घेऊन टाकलं.
हो, बरेच जण गेले ना. <laughs> होय,
चपाती अजिबात बनत नाही आमच्या जवळ.
म्हणून वेगळा नाहीच बनवत.
होय रे, आवडतच नाही.
नाही, बाबा पण नाही खात आणि हे पण
शाळेपासूनच नाही, शाळेत पण मी भाकरीच नाही,
मग सकाळी नाश्त्यात काय?
कोणच नाही खात. भाकरी.
भाकरीनी भाजी. मी चहा पित नाही ना, डायरेक्ट उठले उठले भाकरीनी भाजी लागते.
भाकरी कोण आई थापता?
आई ही आता
होय.
कसं आहे?
मस्त.
तुम्ही खाणार आहे काय भाकरी?
मी माझं फेवरेट ट्राय करतोय आता,
आपले तीन तीन लॉलीपॉप खाला आणि एक माझी आठवण बरोबर झालं, बरोबर नाही.
प्रॉन्स.
सांगतो ना त्यांनी सगळ्या गोष्टी.
एक नंबर बनवलं ना वहिनी, खतरनाक.
<laughs> वहिनी जेवण छानच करतात.
येस.
हो, खायचं नव्हतं ऍक्च्युली, पण तो मग चहा प्यायला थांबला तिथं.
चला, यांचं चिकन सुद्धा आलंय अजून.
अरे बापरे, चिकन ग्रेव्ही.
मग इथे आल्यानंतर भूक लागली, मग आता Direct मग जेवूयात म्हटलं.
And gravy.
बापरे, भरपूर असं काय काय.
मग चायनीज खाल्लं. मग इथं कसं पुन्हा येऊन जेवायचं तेच खाल्लं.
<laughs> वा,
ते तर फुल झालं बोललं, इथं तर सुरू झालं.
पापलेट ट्राय केला, कसा?
छान आहे.
छान आहे.
हम्म.
आणि तुझ्या बॅकग्राऊंडला जा चित्र आहे ना, खतरनाक वाटतं, एक
हम्म.
नांदगावला जायची गरज नाही, नांदगाववरनं गोव्याच्या दिशेने जा.
नंबर, भारीच काढले ना.
हायवेला आहे ना,
जेवण खरंच खूप छान आहे. तुम्ही नक्की या.
येस, लास्ट टाइमला पण खूप भारी जेवण होतं,
मग नांदगावला जायची गरज नाही.
हा.
हा, वैभववाडीवरून नांदगावपर्यंत कंपल्सरी जायचंच आहे.
या टाइमला पण खूप भारी आहे. चित्र भारीच वाटतं हा बॅकग्राऊंडचा.
हो.
हा.
दुसऱ्या दिवसाची सकाळ झाली आहे आणि मस्तपैकी तिकडून सूर्य उगवलाय. आणि आता आम्ही दुसऱ्या साईडला चाललोय, ज्या साईडला नदी आहे. मागच्या साईडला समुद्र आहे, मी काल संध्याकाळी तुम्हाला दाखवला. आणि आता आपण दुसऱ्या साईडला आलोय, एकदम बाजूलाच आहे. या साईडला बघितलात तर समुद्र आणि या साईडला बघितलात तर नदी. तर ही बघा नदी, गड नदी आहे, म्हणजे इकडे खाडी आहे आणि मस्तपैकी व्ह्यू मिळतोय. सूर्य बघा. कालपासून आपण इकडे आहोत आणि खूप सुंदर असं रिसॉर्ट आहे. काय राहुल, आरुश्री मागे व्हिडिओ बनवते. तर ही आहे खाडी. तर रात्री एक दादा आलेले, त्यांची बोट आहे. जर तुम्हाला इकडून आतमध्ये समुद्रात जायचं असेल तरी ते तुम्हाला फिरवतील. खूप अशी लोकेशन्स आहेत बघण्यासारखी. एकंदरीत कालच्या दिवसभरात आपण म्हणजे सुरुवातीला मी तिकडे कॉम्पिटिशनला होतो, त्याच्यानंतर दुपारी इकडे आलो आणि दुपारनंतर आत्तापर्यंत आपण इकडेच थांबलोय. वाह, मस्त वाटलं. Capsule रिसॉर्टमध्ये ना तुम्हाला अशी माड बघायला मिळतील. हे बघा, एका खोडातून 1 2 3 4 आणि त्या साईडला एक आहे वाटतं छोटं काहीतरी आहे ना, 5. ते बघा छोटं, अद्भुत चमत्कार, पंचकल्पवृक्ष, मस्त. आणि हे नवीन कॅप्सूल्स तयार होत आहेत.
तीन होणार आहे इथे आणि त्या साईडला दोन.
इथे 3 आणि तिकडे 2, टोटल 5 नवीन होणार आहेत. तर Capsule रिसॉर्टला कोणाला यायचं असेल तर बुकिंग कशी करू शकतो?
बुकिंग आपण नंबर तुम्हाला मी दिलेला आहे, त्या नंबरवरती फोन करून बुकिंग करायचं आहे.
ओके, स्क्रीनवरती नंबर येत असेल.
आणि आमचं कॅप्सूलचं हे पण आहे, इन्स्टावरती वगैरे आयडी आहे, तिकडे नंबर सगळे दिलेले आहेत बुकिंगचे आणि 2 number आहेत.
ओके, इन्स्टा पेज आहे. Okay okay
तर बुकिंग केल्यानंतर तुम्हाला कन्फर्मेशन मेसेज येतो. आम्ही एक 50% ॲडव्हान्स घेतो.
okay
त्याच्यानंतर 50% जेव्हा ॲडव्हान्स येतो त्यावेळेला तुम्हाला रिटर्न एक कन्फर्मेशन मेसेज येणार, त्यावेळेला तुमचं बुकिंग कन्फर्म झालेलं आहे.
okay ओके. आणि कशा प्रकारे रूम्स आहेत?
हां, रूम्स आपले हे असे आपली जरा युनिक कन्सेप्ट आहे कॅप्सूल टाईपमध्ये.
येस,
तर आमचे सगळे असेच असतात रूम कॅप्सूल. आणि वरती एक फक्त आपल्याकडे मोठा हॉल आहे 10 ते 15 जणांसाठी डॉर्मेटरी म्हणून.
ओके ओके, म्हणजे ग्रुपने कोण येत असतील तर?
पण ग्रुपने आलं की मी तो एकाच ग्रुपला देतो, त्यात दुसरा ग्रुप इन्व्हॉल्व करत नाही आम्ही, एकाच पार्टीला देतो.
ओके ओके ओके. आणि इकडे आल्यानंतर नाश्ता, जेवण वगैरे ते कसं आहे?
ना, नाश्ता आपल्याला सकाळी ब्रेकफास्टला घावणे, चटणी, आंबोळी, पोहे वगैरे घावणे, म्हणजे कस्टमरची काय रिक्वायरमेंट आहे तसं आम्ही बनवून देतो.
ओके. ओके. आणि जेवण पण तसंच ऑर्डर ऑर्डर असतं तसं.
हां, जेवण पण तसंच ऑर्डरप्रमाणे.
ओके. आणि टायमिंग काय आहे चेक इन चेकआउट?
टायमिंग आपला सकाळी चेकिंगचा टायमिंग 12चा आहे आणि दुसऱ्या दिवशी 11 वाजता चेकआउट आहे.
Okay.
1 तास आपल्याला रूम क्लिअरन्सला वगैरे लागतो त्यासाठी.
ओके. तर खालती स्क्रीनवरती नंबर आला असेल, तुम्हाला जर इकडे यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा आणि मस्तपैकी या निसर्गाचा आनंद घ्या.
हं.
बोटिंगचं.
आणि हां, बोटिंगचं इकडे.
हां. बोटिंगचा आपल्याला आपला माणूस येतो बोटिंगचा.
ओके.
तो येणार, तुम्हाला त्या बोटिंगबद्दल तुम्हाला सगळी माहिती देणार. Water sports activity, scuba diving, parasailing वगैरे त्याची तुम्हाला माहिती देतो आणि त्याचबरोबर समुद्र सफर आणि बॅकवॉटरला मँग्रोव्हज, पानखोल, जुवा बेट वगैरे ते तुम्हाला सगळं ते तुम्हाला एकत्र समजावून सांगून ते तुम्हाला घेऊन जाणार.
okay. येस. हां हां. येस. ओके. आणि डॉल्फिन पण दिसतात इकडे खूप सकाळचे.
डॉल्फिन आपल्याकडे आमचा सनबाथ बेड आहेत बीचवरती.
ओके.
त्या बेडवर जरी असे बसलात सकाळच्या वेळेला तरी तुम्हाला डॉल्फिन दिसतात.
हां, डॉल्फिन दिसतात. येस.
हां, पण तुम्हाला जवळून बघायचे असतील एकदम तर ते बोटिंगने जावं लागेल.
तर बोट, हां, बोटने जावं लागेल, बरोबर. लास्ट टाइम आम्ही गेलेलो आणि आम्हाला पण दिसलेले मस्त जवळ एकदम.
हां. हो, नक्की. हो. चालेल.
तर खूप खूप धन्यवाद दादा माहिती सांगितल्याबद्दल.
हो, thank you. हां.
कोणाला जर इकडे यायचं असेल तर खालती स्क्रीनवरती नंबर आहे, त्याला कॉन्टॅक्ट करून तुम्ही येऊ शकता.
हं. चालेल.
तर मित्रांनो, वहिनी आहे आपल्यासोबत. तर कालपासून सुंदर असं जेवण आपण जेवलो आणि काय काय बनवता तुम्ही जेवणात?
सगळं मालवणी पद्धतीने मासे, व्हेज नॉन व्हेज दोन्ही पण असतं.
सगळं. ओके. आणि नाश्त्यामध्ये?
आणि घावणे चटणी, आंबोळी चटणी, जे काय मागतील ते बनवून देतो.
ओके, ऑर्डरप्रमाणे.
ऑर्डरप्रमाणे.
आणि जेवण एकदम सुंदर बनवतात वहिनी.
हो.
कालपासून आम्ही जेवलो आणि लास्ट टाइमला आलेलो तेव्हा पण सेम चव होती आणि या टाइमला पण सेम.
सेम होती.
<laughs> मजा आली कालपासून. आणि आता आम्ही लवकर जातोय नाश्ता करायच्या आधी, कारण आम्हाला लवकर जायचं आहे आज घरी, एक काम आहे, येणार आहेत एक जण, तर त्याच्यासाठी लवकर जावं लागणार आहे आम्हाला.
<laughs> हो.
Thank you.
धन्यवाद.
चला, कालपासून आपण कॅप्सूलला होतो आणि खूप मजा आली.
बोटिंगचा माणूस बोल बोल जरा, बोल.
हा, काल होते दादा, यांची बोट आहे.
बोल तुझ्या ह्याचं नाव.
कॉन्टॅक्ट नंबर सांगा ना.
आहे सर, बोटिंग करतो आम्ही. आमचा 9422121193 आमची
नाव सांग.
ओके ओके.
बोटिंग सफर आहे, या नक्की.
नाव सांग बोटिंगचं पण.
येस, नाव?
भद्रकाली बोटिंग सफर.
ओके. आणि कुठची लोकेशन्स आहे तिकडे जवळ बघण्यासारखी?
इकडनं समुद्र सफर, बॅकवॉटर सफर, डॉल्फिन सफर, night boating, scuba diving, water sports सगळं आपल्याकडे राईड आहे.
okay. अरे वा, मस्त.
नाईट बोटिंग पण आहे, साऊंड सिस्टीम विथ तुम्हाला लाईटिंग.
ओके, मस्त. तर आता आम्ही निघतोय. फिशिंगला पण जाता?
हां, लाईव्ह नेट फिशिंगला पण जातो, लाईव्ह हुक फिशिंगला पण जातो.
ओके.
हुक फिशिंगला तुम्ही तुमचे रॉड घेऊन यायचे, आम्ही रॉड देत नाही. आणि लाईव्ह फिशिंग, नेट फिशिंगला आम्ही आमचं जाळी वापरतो.
अच्छा, ओके. ओके.
मस्त. तर आता आम्ही निघतोय. कालपासून आम्ही खूप मजा केली इकडे.
हा, हे तुका Photo काढूचो होतो ना याच्याबरोबर?
<laughs> Thank you.
हो.
हां, <laughs> काढूया.
हा, काढ मग.
तुझं नाव कसं?
माझं नाव भुवनेश्वर आहे, टोपण नाव साहिल.
ओके. आणि तू इथलाच की
कणकवली.
हो, कणकवली 8.
कणकवलीतला? ओके. तर मित्रांनो, घरी पोचलो आहे. खूप थंडी होती आणि कालचा दिवस आपण तिकडे capsule रिसॉर्टला होतो, खूप मजा आली. जर तुम्हाला पण तिकडे यायचं असेल तर कॉन्टॅक्ट नंबर मी खालती दिले आहेत. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट्समध्ये सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटूया आता लवकरच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्यावा.
To change your